नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी एका इंटरव्ह्यूमध्ये तिने निळ्या रंगाची साडी घातली असून तिची सिम्प्लिसिटी, क्लासिक लुक चर्चेत आले. सोशल मीडियावर तिचे फोटो एका रात्रीत व्हायरल झाले. ती बनली National crush. ही अभिनेत्री म्हणजेच मराठमोळी Girija. अभिनयाचे बाळकडू दिले तिचे वडील गिरीश ओक यांनी. गिरीश ओक हे एक marathi abhinetri असून आई फार्मिस्ट आहे पद्मश्री पाठक. नागपुराशी गिरिजाचा खास संबंध, कारण तिचे आजोळ नागपुरातील आहे. मुंबईतील Thakur college of science and कॉमर्समध्ये बायोटेक्नॉलॉजीमध्ये पदवी प्राप्त केली आहे. अभिनयापूर्वी तिने जाहिराती आणि थिएटरमध्येही काम केले. दोन हजार दहाच्या लज्जा मालिकेतील मानसी या भूमिकेमुळे ती प्रसिद्ध झाली. या भूमिकेतील तिने शहरी जीवनातील संघर्ष करणाऱ्या तरुणीचे आकर्षक चित्रण केले. तिचे सौंदर्य आणि अभिनयशैली तसेच व्यक्तिमत्व चाहत्यांना अगदी वेड लावते. यामुळे सध्या तिला सोशल मीडियावर नॅशनल क्रशही बनवले. चित्रपटामध्येही काम केले. दोन हजार सातमध्ये आमिर खानच्या Tare jameen par मध्ये जंबी ही भूमिका साकारली. दोन हजार अठरामध्ये क्वार्टर ही शॉर्ट फिल्म केली. दोन हजार तेवीसमध्ये sharukh khan ब्लॉकबस्टर जवानमध्ये काम केले. अशा स्टारची अपडेट घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब करा. तुम्हालाही National crush Girija ook आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.